एक दिवसाचं धरणे आंदोलन आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक AITUC संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सर्व महाराष्ट्रामधील कृती समितीच्या वतीने 20 मे पासून बेमुदत पूर्ण देशामधले लोक एक योजने कामगार बेमुदत संपावर जाणार होते, पण युद्ध चालू असल्यामुळे येईन त्या 9 जुलै रोजीपासून बेमुदत संपावर जाणार आहे. तरी महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण देशामधील आशा वर्कर यांना किमान वेतन लागू करण्यात यावं. सर्व योजने कामगार असतील, आशा वर्कर असतील, अंगणवाडी असतील, गटप्रवर्तक असतील, स्वयंपाकी मदतनीस असतील, सर्व योजने कामगारांना किमान 26,000 रुपये मानधन मिळावं आणि आशा गटप्रवर्तक यांना 34,000 रुपये मानधन मिळून कायमस्वरूपी करण्यात यावं आणि केंद्र सरकारनं त्यांना विमा योजना लागू करावी, पेन्शन लागू करावी या मागणीसाठी आणि गेल्या 5 ते 6 महिन्यापासून रुकलेलं मानधन तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावं, अन्यथा येईल त्या 9 जुलै रोजीपासून बेमुदत महाराष्ट्रामधले लोक बेमुदत संपावर जातील असा इशारा AITUC संघटनेचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्याने मी आज आवाहन करतो की बेमुदत संपावर आम्ही महाराष्ट्र कार्यालयासमोर आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक AITUC संघटनेच्या वतीने एक दिवसाचं धरणे आंदोलन घेऊन निवेदन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण देशातील आशा वर्कर यांना फिक्स 26,000 रुपये मानधन देण्यात यावं आणि कायमस्वरूपी करण्यात यावं आणि गटप्रवर्तक यांना 34,000 रुपये मानधन देऊन त्यांचं समायोजन करण्यात यावं. या सर्व मागणीच्या संदर्भामध्ये येईल त्या आज जिल्हाधिकारी साहेबाला हिंगोली येथे निवेदन देण्यात आलेलं आहे. तर महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण देशातील सर्व योजने कामगार 9 जुलै रोजीपासून बेमुदत संपावर जाणार आहे. तरी ह्या पंतप्रधानाला आमची यांच्यामार्फत आम्ही निवेदन पाठवत आहोत किंवा यांना फिक्स मानधन करण्यात यावं यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्यांनी जर आमचा विचार नाही केला तर येईल त्या 9 जुलै रोजीपासून बेमुदत भारत बंद आम्ही देशामध्ये केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. आणि त्या सर्व योजने कामगार असतील, आशा वर्कर असतील, अंगणवाडी असतील, गटप्रवर्तक असतील, शालेय पोषणवाल्या खिचडीवाल्या महिला असतील, सर्व योजने कामगारांना किमान 26,000 रुपये मानधन देऊन कायमस्वरूपी करण्यात यावं यासाठी हे आमच्या मागण्या आहेत. AITUC संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्याने मी असं आवाहन करतो की शासनानं जर आमचा नाही विचार केला तर आम्ही काम बंद आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत आणि बेमुदत उपोषण करून चक काम बंद आंदोलन करणार आहोत. एवढंच या ठिकाणी महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष या नात्यानं जाहीर करतो. राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्याने.